Shri Swami Samarth. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र गेल्या 7 दशकांपासून आत्मविकासातून राष्ट्रविकासाचे कार्य हाती घेऊन निरंतर प्रवास करीत आहे. Shri Swami Samarth महाराजांची सामाजिक प्रबोधन करणारी शिकवण या सेवा मार्गाच्या माध्यमातून जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सद्गुरू परमपूज्य पिठले महाराज व सद्गुरू परमपूज्य Moredada यांनी Dindori प्रणित सेवा मार्गाची रचना केली. समस्त मानवजातीच्या कल्याणाचे ध्येय हाती घेतलेल्या Dindori प्रणित कार्याच्या नियोजनासाठी आदर्श कार्यप्रणाली व आचारसंहिता तयार करण्यात आली, ज्यामध्ये कोणत्याही जाती, धर्म, पंथ यांना थारा देण्यात आलेला नाही. सद्गुरू पिठले महाराजांच्या महानिर्वाणानंतर राष्ट्रकल्याणाचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी व सेवा कार्याच्या पुढील वाटचालीसाठी सद्गुरू परमपूज्य Moredada अर्थात श्री खंडेराव अप्पाजी मोरे यांनी या सेवा कार्याची जबाबदारी स्वीकारली. Dindori या छोट्याशा खेड्यातून मानवजातीच्या कल्याणाचे कार्य हाती घेणारे सद्गुरू परमपूज्य Moredada अत्यंत मनमिळाऊ, परोपकारी व निश्चयी स्वभावाचे होते. Dindori ग्रामाचे सरपंच म्हणून कार्य करणाऱ्या मोरेदादांनी 1942च्या स्वातंत्र्य आंदोलनातही सक्रिय सहभाग घेतला होता. एक प्रकारे अवघे आयुष्य त्यांनी निरपेक्ष जनसेवेसाठी समर्पित केले. सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्राच्या माध्यमातून मूल्य संस्कारातून मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, राष्ट्रदेवो भव ही नीती मूल्ये समाजामध्ये रुजवण्यासाठी अविरतपणे कार्य केले. इसवी सन 1988 मध्ये सद्गुरू परमपूज्य Moredada ब्रह्मलीन झाले व Dindori प्रणित सेवा मार्गाची पुढील संपूर्ण सूत्रे व जबाबदारी श्री अण्णासाहेब मोरे म्हणजेच परमपूज्य गुरुमाऊली यांच्याकडे सुपूर्द झाली. विश्व कल्याणाचे स्वप्न उराशी बाळगून परमपूज्य गुरुमाऊलींनी या सेवा कार्यामध्ये नियोजनबद्धता, अभ्यासपूर्ण व संशोधनात्मक बदल करून सेवा केंद्रांची संख्या अल्पावधीतच हजारोंच्या संख्येत पोहोचवली. सेवा केंद्रांचे कामकाज, प्रशासकीय व प्रशिक्षण नियोजनासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे सेवकरी परिवाराच्या श्रमदानातून व केवळ 1 रुपयाच्या योगदानातून अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाची वास्तू निर्माण केली व प्रतिमाह चौथा शनिवारी मासिक सत्संगाद्वारे सेवेकरी परिवारास कार्याच्या वाटचालीसाठी मार्गदर्शन करीत असतात. 20% अध्यात्म व 80% समाजसेवा या सूत्रातून सशक्त समाज, देशसेवा, राष्ट्रप्रेम मनामनात रुजावे या प्रेरणेतून अनेक राष्ट्रीय सत्संग मेळावे, कोटी चंडी याग, शेतकरी मेळावे, वधूवर परिचय मेळावे असे नानाविध उपक्रम परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनातून संपन्न होत आहेत. माणूस ही एकच जात आणि माणुसकी नावाचा एकच धर्म ही सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या परमपूज्य गुरुमाऊलींनी जात, धर्म, पंथ यामध्ये अडकून पडलेल्या समाजास Dindori प्रणित सेवा केंद्रांच्या माध्यमातून एकत्रित आणले. विज्ञान आणि अध्यात्म यांचा समतोल साधत दैनंदिन व धावपळीच्या जीवनात अगदी सहजतेने सांभाळता येणारे अध्यात्म परमपूज्य गुरुमाऊलींनी जनमानसात रुजवले. एकीकडे भारतीय संस्कृती, रूढी, परंपरा यामागील आध्यात्मिक, वैज्ञानिक व सामाजिक दृष्टिकोन नव्या पिढीसमोर मांडत असताना दुसरीकडे तळागाळातील मानवी मनांमध्ये धैर्य, दिलासा, आत्मविश्वास निर्माण करून त्यांच्या जीवनात श्री स्वामी सेवेतून सुख, समाधान, शांतीची रुजवण करण्याचे सत्कार्य परमपूज्य गुरुमाऊली करीत आहेत. माणुसकीचा संदेश देणाऱ्या परमपूज्य गुरुमाऊलींनी या अगोदर अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. देशातील अनाथालय, वृद्धाश्रम व गरजूंना अन्नदान, वस्त्रदान, भाऊबीज मेळावा, नैसर्गिक आपत्तीत जीवनावश्यक साहित्य वाटप, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गणवेश वाटप, आरोग्य शिबिर, कृषी महोत्सव, स्वच्छता मोहीम, विना हुंडा विवाह, रक्तदान शिबिर, 1 कोटी महावृक्षारोपण अभियान असे अनेक सामाजिक उपक्रम आजही आयोजित केले जात आहेत. खऱ्या अर्थाने दुःखित पीडित व्यक्तीच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करणे हीच खरी परब्रह्माची सेवा अशी शिकवण परमपूज्य गुरुमाऊली देत आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींनी सेवा मार्गाच्या माध्यमातून ग्राम व नागरी विकासाची संकल्पना समाजासमोर मांडताना मानव कल्याणकारी अशा 18 विभागांची निर्मिती करून लाखो सेवेकरी प्रतिनिधी प्रशिक्षित केले आहेत. या मानव कल्याणकारी कार्याची वाढती गरज लक्षात घेऊन प्रशिक्षणासाठी श्री गुरुपीठासह दत्तधाम श्री क्षेत्र गाणगापूर, श्री क्षेत्र नृसिंहवाडी, श्री क्षेत्र पिठापूर येथे गुरुपीठाच्या शाखा कार्यान्वित केल्या आहेत. नजीकच्या काळातच जनसामान्य लोकांसाठी आरोग्यदायी सेवा पुरवणारे सद्गुरू परमपूज्य Moredada चॅरिटेबल हॉस्पिटल उभारण्यात येणार असून अल्प दरात वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याचा परमपूज्य गुरुमाऊलींचा मानस आहे. Shri Swami Samarth सेवा कार्य आज केवळ भारत देशामध्ये मर्यादित न राहता Netherland, Germany, Singapore, Belgium, Nepal, Tanzania, Russia, Australia, Dubai यासारख्या प्रगत देशात सेवा मार्गाची ध्वजा पताका अभिमानाने फडकत आहे. पाश्चिमात्य देशात आपली भारतीय संस्कृती आणि अस्मितेची ओळख करून देण्याचे कार्य परमपूज्य गुरुमाऊली करत आहेत. या सेवा मार्गाच्या नामकरणाच्या निर्मितीमध्येच बालसंस्कार हा शब्द समाविष्ट असल्याने परमपूज्य गुरुमाऊली या मूल्य संस्काराच्या कार्यास अनन्य साधारण महत्त्व देत आहेत. या देशातील वृद्धाश्रम बंद व्हावे हीच स्वामींची इच्छा या ब्रीदवाक्याची शिकवण देत परमपूज्य गुरुमाऊलींनी वृद्धाश्रम मुक्त भारत हे अभियान हाती घेतले आहे.
या देशातून वृद्धाश्रम ही संकल्पना हद्दपार करण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी गर्भसंस्कार ते युवा प्रबोधन या विभागांचा जाणीवपूर्वक समावेश केला असून परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल. Shri Swami Samarth.